येस. बोला.
नमस्ते मॅम.
नमस्ते.
हो. माझं नाव वैशाली कटके. मी अकरा महिन्यापासून हा क्लास करते.
हम्म.
हं. माझं वेट सात के जी कमी झालंय आणि मला थायरॉइड आहे, तर माझं खूप अशी खूप चिडचिड व्हायची.
हम्म.
तर आता खूप म्हणजे चिडचिड कमी झाली आहे खूप.
ओके.
आणि असं म्हणजे खूपच असं राग वगैरे यायचा, तो खूप म्हणजे असं शांतपणा आलाय स्वभावामध्ये.
हं.
आणि पाठी, हो, बॅक पेन होता तो पण बऱ्यापैकी कमी झालाय. म्हणजे पिरियड्समध्ये जे पोट वगैरे खूप दुखायचं ते पण भरपूर प्रमाणात कमी झाले. आणि म्हणजे सकाळी बॅच करताना म्हणजे असं, हो, खूप फ्रेश वाटतं सकाळचं बॅच करताना.
हम्म. हा फरक.
पहिले मी साडेपाचची बॅच करायची संध्याकाळची, पण आता मी फेब्रुवारी महिन्यापासून मॉर्निंगची बॅच करते.
हम्म.
पण मॉर्निंगची बॅच करताना खूप फ्रेश वाटतं.
हो, एक्झॅक्टली. खरंच छान वाटतं आणि अ, शंभर टक्के हे.
आणि
हम्म.
हो, आणि पहिले मी प्रियांका मॅम आणि मनोज सरांबरोबर क्लास केला होता. आता तुमच्या बरोबर करते. तुम्ही पण खूप छान शिकवता.
Thank you so much.
हो, आणि आता मुलांचे स्कूल
हे ऍक्च्युली चिडचिड वगैरे होणं. हम्म.
हो हो. आणि मुलांचे स्कूल चालू झाल्यामुळे झाल्यामुळे थोडंसं आता माझं सूर्यनमस्कार वगैरे मला पूर्ण करता येत नाही, पण मी रोजचे बारा राऊंड कंप्लीट करते.
अरे वा, खूप छान.
हो, टिफिन वगैरे.
म्हणजे साधना चुकवत नाही, वेळ जरी कमी असला तरी सुद्धा साधना चुकवत नाहीत, हे खूप महत्वाचं आहे.
हो, सकाळी मी अ, पाचला हो पाचला उठून मी टिफिन करते मुलांचं साडेपाच पर्यंत. तिथनं पुढं थोडासा क्लास करते साडेसहा पर्यंत, बारा बारा राऊंड पर्यंत मी करते आणि परत मुलांना मग स्कूलसाठी प्रिपेअर करते.
हम्म.
पण मी चुकवत नाही.
अरे वा, खूप छान.
हं.
यालाच म्हणतात सातत्य, यालाच म्हणतात अ, आवड. ज्याला जिथे.
हो.